तेलगाव बसस्थानकामध्ये प्रवाशाच्या दागिन्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 01 लाख 54 हजार 550 रुपयाचे दागिने दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी 3 वाजता लंपास झाले आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी 10 वाजून 12 मिनिटांनी दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. दिंद्रुड बसस्थानक या ठिकाणी फिर्यादी हे बसस्थानक येथे माजलगाव कुर्डुवाडी बसमध्ये बसून चढत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पर्समधील पाकिटामध्ये ठेवलेले सोन्याचे कानातील बाजीगर 5 ग्रॅमचे दोन जोड, सोन्याची 1 तोळ्याची झुंबर जोड, सोन्याची 1 तोळ्याची चेन, नगदी 5400 रुपये असा सर्व मिळून एकूण 01 लाख 54 हजार 550 रुपयाचे दागिने लंपास केले आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी छाया धनंजय थोरात यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम 379 भादवीनुसार दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास दिंद्रुड पोलीस हे करत आहेत.